मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी हा विषय गंभीर आहे आणि मित्रांनो, शेतकऱ्यांची परिस्थितीसुद्धा तशीच गंभीर आहे. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी हा विषय गंभीर वळणावर पोहोचला आहे. शेतमालाचे भाव सातत्याने कोसळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. राज्य शासनाकडून कर्जमाफी होईल ही आशा आता फोल ठरली आहे. मित्रांनो, या संदर्भात शेतकरी संघटनेची बैठक नाशिक येथे झालेली होती. मित्रांनो, या बैठकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन सातबारा उतारा कोरा करण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत निवडणुकीत आश्वासन दिल्याचा दावा देखील संघटनांनी केला आहे. आता मात्र राज्य शासनाने या विषयावर घुमजाव केले आहे. त्यावरून संघटनांनी नाराजी व्यक्त केली. मित्रांनो, राज्य शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास लोकप्रतिनिधींनी रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. शासनाने शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले नाही तर तो दिवसेंदिवस कर्जाच्या खाईत जाणार आहे. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा उभे करण्यासाठी कर्जमाफी आवश्यक आहे असे यावेळी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संघटनाच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारने करावी. मित्रांनो, जर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर आम्ही आंदोलने करू आणि मित्रांनो, लोकप्रतिनिधींना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही असे राज्याच्या शेतकरी संघटनेने येथे राज्य सरकारला येथे जाहीर केलेले आहे. मित्रांनो, अजितदादांनी निवडणुकीआधी येथे विधान केलेले होते. मित्रांनो, राज्य सरकारने सुद्धा जाहीरनाम्यामध्ये येथे विधान केलेले होते की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही पूर्णतः शेतकऱ्यांची कर्जमाफी येथे माफ करू. मित्रांनो, राज्य सरकार येथे सत्तेमध्ये आल्यानंतर शेतकऱ्यांची येथे दिशाभूल करत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही. मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असे शेतकरी संघटनाच्या वतीने राज्य सरकारला इशारा देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, अजितदादांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर, असा इशारासुद्धा येथे सरकारला येथे देण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता. व्हिडिओसाठी एक लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.